शनिवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास कन्नड अंधानेर बायपास रोडवरील वीटभट्टीजवळ ट्रक व दुचाकीमध्ये समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. यामध्ये दुचाकीवरील पंधरा वर्षीय तरुण ठार झाला तर अठरा वर्षीय तरुण गंभीर जखमी झाला आहे. अपघातातील मृत व जखमी हे दोघंही कन्नड तालुक्यातील सातकुंड येथील रहिवासी आहेत. कन्नडकडे दुचाकी क्रमांक एम एच वीस जी यू पंच्याण्णव त्र्याहत्तर वरून महेंद्र चव्हाण वय अठरा वर्षे व जयदीप अनिल राठोड हे कन्नडकडे येत होते. यावेळी वीटभट्टीजवळ त्यांच्या दुचाकीला एम एच बारा एफ डी सदुसष्ट सोळा या ट्रकची जोरदार धडक बसून अपघात झाला. यात जयदीप राठोड वय पंधरा वर्षे व महेंद्र चव्हाण हे गंभीर जखमी झाले. सदर घटनेची माहिती मिळताच बीट जमादार जयंत सोनावणे, दिनेश खेडकर घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनेचा पंचनामा करून जखमींना ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. यावेळी जयदीप राठोड यास मृत घोषित करण्यात आले तर जखमी महेंद्र चव्हाण यास चाळीसगाव जिल्हा जळगाव येथे पुढील उपचारासाठी हलवण्यात आले आहे.